नमस्कार, मी अनुजा. सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असणारी ST आज ST स्टँडवरच थांबून आहे. त्याचं कारणही अगदी तसंच आहे, कारण महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय आणि आज आपण सावंतवाडी आगारात आहोत आणि सावंतवाडी आगारात STच्या फेऱ्या एकही सुटत नाही आहेत. सावंतवाडी आगारात पूर्णतः बंद पाळण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्यासोबत आता कामगार सेनेचे अध्यक्ष आहेत अनुप नाईक, त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. आज सकाळपासून तुम्ही संप पुकारलाय, काय तुमच्या मागण्या आहेत?
मॅडम, पुन्हा आपल्या माध्यमातून मी एक सर्वांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की हा संप नाही आहे, हे धरणे आंदोलन आहे आणि ह्या धरणे आंदोलनात कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या हक्कासाठी सुरू केलेली स्वतःची लढाई आहे. त्यामुळे ह्याला संपाचं स्वरूप नाही आहे, तर ह्याला धरणे आंदोलन ह्याला म्हटलेलं आहे. आणि अधिकृतरित्या कृती समितीच्या वतीने आम्ही तशा नोटिसा माननीय मुख्यमंत्री तथा परिवहन मंत्री एकनाथजी शिंदे साहेब, स्थानिक पोलीस स्टेशन आणि ह्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. ह्या धरणे आंदोलनाबद्दलची मागची पार्श्वभूमी बघितली, ही 6 महिन्याची आहे, ही आत्ताची नाही आहे. मागील 6 महिने आम्ही कृती समितीच्या वतीने काही ह्यांना निवेदनं देत आहोत, यांना आमच्या मागण्या देत आहोत, परंतु 6 महिन्यात सरकारला आमच्या ह्या मागण्यांवर जर विचार करायला वेळ मिळाला नसेल तर ही खरंच आमच्यासाठी दुःखद गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आपण मूळ मुद्दा विचार केला पाहिजे की काही महिन्यांपूर्वी 6 महिने एक संप चालला, त्या संपाची दाहकता अजूनही लोकांमध्ये आहे. पण ह्या वेळच्या त्यावेळचा संप आणि आता धरणं आंदोलन याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. यावेळी नेहमीच्या प्रथेप्रमाणे महामंडळ कोर्टात गेलं होतं ह्या धरणे आंदोलनाला स्टे आणण्यासाठी. कोर्टाने हा स्टे नाकारलेला आहे. म्हणजे मुळात कोर्टानेही मान्य केलंय की 6 महिने आम्ही ज्या मागण्या करत होतो त्या मागण्या रास्त होत्या. या धरणे आंदोलनात शेवटी कर्मचारी हा सुद्धा माणूस आहे ना, त्याच्या पण शेवटी सहनशक्ती आहे, त्याला सहनशीलता आहे आणि त्या सहनशीलतेचा अंत ज्यावेळी या सरकारने बघितला आहे त्यावेळी प्रत्येक कर्मचाऱ्याने ह्या धरणे आंदोलनात स्वतःच्या ह्यानी बाहेर हे करायचा निर्णय घेतलेला आहे. आता जर तुम्ही म्हणत असाल की हा संप असेल, मुळीच नाही आहे, तर संपाच्या माध्यमातून जर आम्हाला काम करायचं असलं असतं तर आम्ही प्रत्येक गाडी थांबवली असती. इथं कोणालाही विचारा, कोणालाही कुठल्याही संघटनेने थांबा म्हणून सांगितलेलं नाही आहे. प्रत्येकाने फक्त एक कृती समिती म्हणून आमची एक भूमिका मांडलेली आहे आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून ही सगळी गोष्टी कार्यरत आहेत.
तुमच्या नेमक्या काय मागण्या आहेत सरकारकडे?
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन ही आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे आणि त्याला इतर उपमागण्या आहेत, जसं 2.5 ते 5 ही जी तफावत आहे ती दूर करावी किंवा इतर काही गोष्टी, ही जी तफावत आहे ती दूर करावी आणि आम्हाला महागाई भत्ता मिळावा. आमच्या कर्मचाऱ्यांना समाजात जेवढं काम दिलं जातं तेवढा त्यांना निदान पगार मिळावा, एवढी त्यांची प्रामाणिक अपेक्षा आहे. कारण आता तुम्ही विचार कराल, कुठलीही परिस्थिती येऊ द्या, ह्या परिस्थितीत पहिला रस्त्यावर उतरतो तो STचा कर्मचारी असतो. मग ते रेल्वे बंद पडू द्या, अपघात घडू द्या, एखादी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ द्या, म्हणजे एखाद्या आर्मीसारखा ह्यांना वापरून घ्यायचं पण पगार देताना मात्र हात आकडायचे, ही जी भूमिका आहे ती भूमिका घातक ठरते आहे. आता तुमच्या माध्यमातून मी सांगू शकतो की आता विचार करा, 6 वापरून घ्यायचं पण पगार देताना मात्र हात आकडायचे, ही जी भूमिका आहे ती भूमिका घातक ठरते आहे. आता तुमच्या माध्यमातून मी सांगू शकतो की आता विचार करा, 6 महिन्यापूर्वी जो संप झाला त्या संपात भाजपचे आमदार आणि माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आणि सदावर्ते आणि सदाभाऊ खोत ह्या तिघांनी एकत्र येऊन ह्या गोष्टीसाठी हट्ट लावून धरला होता की आमचं सरकारात विलिनीकरणच झालं पाहिजे. आणि आमचं ठाम मत असं आहे, जो आमदार असतात ते आमदार आपली भूमिका मांडताना अगदी प्रामाणिकपणे आणि अभ्यासपूर्ण मांडत असतात. मग त्यांना जर त्यावेळी विलिनीकरणाची आणि जर पगारवाढीची भूमिका पटत होती आणि आमच्या अनिल परब साहेबांनी मान्यही केलं होतं की आम्ही सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर पगार देण्यास तयार आहोत, परंतु ह्यांच्या बालहट्टापायी सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर पगार न मिळता विलिनीकरण न होता संप घोटाळावा लागला, कारण तो बेकायदेशीरच होता. यावेळी हीच भूमिका मागील 2.5 वर्षात पडळकर साहेबांनी का नाही सरकारला पटवून दिली? 6 महिने जर कृती समितीच्या माध्यमातून आम्ही मागण्या करतोय तर 6 महिन्यात सरकारला का नाही जाग आली? आमचा पहिला संप जो प्रोजेक्टेड होता त्यानंतर कृती समितीची एक बैठक मुंबईला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाली. ही बैठक झाल्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी लिहून दिलं पत्र की आम्ही 20 तारीखला कृती समितीबरोबर बैठक करू आणि तुमच्या मागण्यांचा योग्य विचार करू. आता मुद्दा असा आहे की मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांच्या सहीला काहीतरी किंमत आहे असा आमचा सगळ्यांचा आजपर्यंत ठाम समज होता, परंतु ज्यावेळी स्वतःच्याच सहीला मुख्यमंत्री ज्यावेळी केराची टोपली दाखवतात त्यावेळी ते खरंच आम्हाला दुःखदायक आहे आणि हा ह्या कर्मचाऱ्यांच्या भावनेशी झालेला खेळ आहे.
कर्मचाऱ्यांच्या मागण्या रास्तच आहेत, परंतु आता गणेशोत्सव तोंडावर आलाय. अनेक ग्रामीण भागातील नागरिक आहेत ते शहरात येत असतात. मग तुमचा हा संप म्हणण्यापेक्षा तुमचं आंदोलन बेमुदत राहणार आहे का?
मॅडम, आपल्या माध्यमातून सांगू शकतो की हा संप किंवा हे आंदोलन हा आम्ही पुरस्कृत केलेला नाहीये, कर्मचाऱ्यांनी नाही ठरवलंय. ह्या आंदोलन आज होणं ही सरकारने ठरवलेली गोष्ट आहे, कारण सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या असत्या, आजची तीव्रता लक्षात घेतली असती तर काल जर ह्याच्यावर निर्णय झाला असता तर आज धरणे आंदोलन 100% झालं नसतं. हे जे प्रवासी इथं ताटकळत आहेत ह्या प्रत्येक कर्मचाऱ्याला आमच्या वाईट वाटतंय की आमच्यामुळे हे प्रवासी आज ताटकळत आहेत. पण मुळात एक गोष्ट सांगतो, या प्रवाशांची दिलगिरी व्यक्त करतो, ग्रामस्थांची दिलगिरी व्यक्त करतो आम्ही सगळ्या संघटना कृती समितीच्या माध्यमातून की आत्ताच्या घडीला जो संप आंदोलन जे आमचं सुरू आहे ह्या आंदोलनाला सरकारने आम्हाला वेळीच हे न केल्यामुळे ही गोष्ट आलेली आहे आणि त्या वतीने आम्ही त्यांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही तुमच्या कुटुंबातलेच आहोत. लाडक्या बहिणीला ज्यावेळी तुम्ही भरभरून देता त्यावेळी ST प्रशासनात असणारा लाडका भाऊ हा उपेक्षित राहतो, याची जाणीव सरकारने ठेवून ह्या प्रवाशांनी आम्हाला थोडंसं सहकार्य करावं. 100% जेवढा लवकर निर्णय शासन घेईल तेवढा लवकरात लवकर हे आंदोलन मिटून जाईल याची आम्ही ग्वाही देतो. सरकारने आम्हाला थोडंसं जरी आमच्या मागण्या मान्य केल्या 100% हे आंदोलन त्या क्षणाला मिटेल. म्हणजे आता हे आंदोलन मिटणं हे फक्त आणि फक्त परिवहन मंत्री तथा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि भाजपचे त्यावेळचे आमदार जे कर्मचाऱ्यांच्या बाजूने होते आणि आता गुप्त झालेले आमदार जे आहेत ते पडळकर साहेबांनी फडणवीस साहेबांना जर समजावून दिलं तर त्यांच्या हातात आहे, मुळात सरकारच्या हातात आहे.
मागण्या तुमच्या लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर तुमचा शेवटचा इशारा काय असेल?
शेवटचा इशारा हा आमचा असण्यापेक्षा हा सर्वसामान्य कर्मचारी जो आत्ता उतरलेला आहे, हा मुळातच उतरलाय, हा शेवटचा इशारा देण्यासाठी हा शेवटचा इशारा समजूनच उतरलेला आहे. कारण आज नाही तर कधीच नाही. त्यामुळे कर्मचारी आत्ता त्यांच्या सहनशक्तीचा अंत झालेला आहे. भलेही मुख्यमंत्र्यांनी 20 तारखेला बैठक घेऊन सांगितलं असतं की आम्ही तुम्हाला काही देण्यास बांधील नाही आहोत किंवा आम्ही सक्षम नाही आहोत, तरी एक वेळ आम्ही विचार केला असता, पण त्यांनी त्यांच्या साध्या मागणीचा विचार पण केला नाही, हे दुर्दैवाचे. त्यामुळे हे आंदोलन आता जसं आहे तसं जोपर्यंत सरकार आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत चालूच राहील. आणि आत्ता जी ही जी ससेहोलपट प्रवाशांची होते, विद्यार्थ्यांची होते, ग्रामस्थांची होते, त्याला सर्वस्वी जबाबदार आत्ताचं सरकार आहे.
सावंतवाडी आगारात आज एसटीच्या संपूर्ण फेऱ्या बंद आहेत आणि त्याचा सर्वाधिक फटका हा प्रवाशांना बसतोय. माझ्यासोबत एक प्रवासी आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
प्रभाकर आत्माराम राऊळ.
कुठून आलाय आणि तुम्ही किती वेळ आता बस स्टँडवर थांबून आहात?
आता अर्धा तास झाला.
आणि आता तुम्हाला कुठे जायचंय?
बांद्याला.
बांद्याला जाणार आहात. पण आता कर्मचारी संघटनेने धरणे आंदोलन छेडलंय, त्यामुळे दिवसभर आता एसट्या नसणार आहेत. मग तुम्ही आता कसं जाणार आहात?
तर जाणार काय मार्गच नाही. आता गाडी कुठे जाणार? गाडी नाही ना, आता काय करणार?
मग आता तुम्ही सरकारला आवाहन काय कराल की त्यांनी त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करायला हव्यात?
हा, मागण्या का केलेच पाहिजे, नाही नाही तर प्रवाशाची हे हाल होणार ना. हो, तर प्रवासी जाणार कुठून, कसे जाणार?
तर अशा प्रकारे एसटीची वाट पाहत आज अनेक नागरिक उभे आहेत, पण त्यांना एसटी काही येत नाहीये, त्यामुळे त्यांना आज अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. माझ्या पाठीही तुम्ही पाहू शकतायत, एसटीची वाट बघत अनेक नागरिक उभे आहेत आणि धरणे आंदोलनामुळे एसट्या काही डेपोतून सुटत नाहीयेत, त्यामुळे बऱ्याचशा नागरिकांचे आज हाल झालेले आहेत. आपल्यासोबत आता एक विद्यार्थी देखील आहे, तो देखील बसची वाट पाहतोय. आपण त्याच्याशी संवाद साधूया. तुला आता कुठे जायचंय आणि तू कधीपासून इथे उभा आहेस?
मला आता कुडाळला जायचं आहे. मी आता जायला आता मी अर्धा इथे आहे. आता गणपती जवळ आले आहेत, कामं आहेत, त्यामुळे गणपतीच्या कामासाठी मी जात होतो, पण आता थोडा उशीर होतो आहे, कारण गणपती लवकरात लवकर लोकांना हवे असतात. त्याचं काम मला लवकरात लवकर पूर्ण करायचं असतं, त्याच्यामुळे उशीर होतो आहे. एसटीची वाट बघतोय वगैरे.
मग सरकारकडे तुझी काय मागणी आहे की आता गणेशोत्सव देखील तोंडावर आलाय, अनेक प्रवाशांचे हाल होत आहेत, मग तू काय मागणी करशील सरकारकडे?
की इतर जणांचा सुद्धा विचार करता सरकारने किंवा ST महामंडळाने विचार केला पाहिजे की आता गणेशोत्सव जवळ येतो आहे आणि लोकांचे म्हणजे घरातले बाजार वगैरे असतात, त्यामुळे सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर एसट्या सोडाव्यात आणि लोकांना म्हणतात तसं गणपतीसाठी जी
सोयी सुविधा उपलब्ध व्हायला हव्यात.
सोयीसुविधा आहे ते उपलब्ध करून द्या.
सर्वसामान्यांची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या एसटीची चाकं आज तशीच रुतून आहेत, कारण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचारी संघटनेनं आज धरणे आंदोलन छेडलं आहे. त्यामुळे सावंतवाडी आगारातून आज सर्व एसटी फेऱ्या बंद आहेत आणि त्याचा फटका सर्वाधिक विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना बसतोय. ग्रामीण भागातील विद्यार्थी शहरात कामानिमित्त येत असतात, याचा त्यांना फटका बसतोय आणि त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. येणाऱ्या काळात गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवापर्यंत हे धरणे आंदोलन मिटलं नाही तर त्याचाही मोठा फटका नागरिकांना बसणार आहे. कर्मचारी संघटनेचं काय म्हणणं आहे की आम्ही धरणे आंदोलन का केलं तर सरकारमुळेच. सरकारने तेव्हा लक्ष दिलं असतं तर हे धरणे आंदोलन आज आम्हाला करावं लागलंच नसतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर हे धरणे आंदोलन सोडवावं अशी त्यांची मागणी आहे. सावंतवाडीहून अनुजा कुडतरकर, Tarun Bharat news, Sindhudurg.